पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी कोरोनासारख्या जागतिक महामारीतून देशाला बाहेर काढलं. देशात जनहिताच्या अनेक योजना यशस्वी केल्या. केंद्र सरकारच्या योजनांचे करोडो लाभार्थी घरोघरी असून ते मोदींच्या पाठीशी भक्कमपणे उभे राहतील, असा विश्वास भाजपचे प्रदेश उपाध्यक्ष सुरेश हाळवणकर यांनी व्यक्त केला. इचलकरंजीमध्ये झालेल्या सभेत ते बोलत होते.
हातकणंगले लोकसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार धैर्यशील माने यांच्या प्रचारार्थ साई मंदिर चौकात प्रचार सभा झाली. यावेळी माजी उपनगराध्यक्ष अजितमामा जाधव, ऋषभ जैन, शशिकांत मोहिते यांची भाषणं झाली. खासदार धैर्यशील माने यांनी विकासाची अनेक कामं केली, त्याची त्यांनी प्रसिद्धी केली नसली तरी खासदार माने यांच्यासारखा तरुण आणि अभ्यासू उमेदवाराला पुन्हा खासदार करणं आवश्यक आहे असं सांगितलं. सुरेश हाळवणकर यांनी मोदी सरकारच्या दहा वर्षाच्या कालखंडाचा आढावा घेतला. दहा वर्षात एकही सुट्टी न घेणारे पंतप्रधान आपल्याला लाभले आहेत. कोरोनाच्या काळातही मोदींनी देशवासियांना आधार दिला. कोरोनामुळे भारतात पन्नास कोटी लोकांचा मृत्यू होईल असं जागतिक आरोग्य संघटनेनं सांगितलं होतं. मात्र मोदींनी एकशे तीस कोटी लोकांना मोफत लस उपलब्ध करून दिली. करोडो लोकांना मोफत धान्य दिलं जातंय. महिलांना गॅस कनेक्शन, तरुणांसाठी मुद्रा योजना, गरिबांसाठी घर, प्रत्येक घरात शौचालय आणि पाणी, शेतकऱ्यांना आर्थिक अनुदान अशा अनेक योजनातून मोदींनी या देशात क्रांती आणली. महायुतीचे उमेदवार धैर्यशील माने यांना विजयी करून आपण मोदींविषयी कृतज्ञता दाखवूया असं हाळवणकर यांनी आवाहन केलं. यावेळी हिंदुराव शेळके, महादेव हाळवणकर, प्रदीप धुत्रे, सुकुमार पाटील, इम्रान बागवान यांच्यासह नागरिक उपस्थित होते.